नमस्कार सर्वांना, स्वागत करते आपलं आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर. कितीतरी वर्षांनी हा योगायोग आलेला आहे. शेवटचा श्रावण सोमवार आणि पिठोरी अमावस्या हे एकाच दिवशी आलेले आहेत. तर अमावस्येची सुरुवात श्रावण महिन्यातल्या पाचव्या सोमवारी सकाळी पाच वाजून एकवीस मिनिटांनंतर सुरू होणार आहे. तर मंगळवारी सकाळी सात वाजून चोवीस मिनिटांपर्यंत राहणार आहे. आपल्याला प्रश्न पडतो की हा अमावस्येला येणारा सोमवार पकडायचा, त्याच्या दिवशी भगवान शंकराची पूजा करायची का, हा प्रश्न आपल्याला आता पडलेला असेल. तर हो, हा पाचवा सोमवार उपवास पकडून तुम्ही अगोदरचे चार सोमवार जसे व्रत केले त्या प्रकारे व्रत करायचे आहे आणि महादेवाला महादेवाची व्यवस्थित आपण ज्या प्रकारे पूजा करतो तशी पूजाही या सोमवारी करायची आहे. महादेवाचा पाण्याने पंचामृताने अभिषेक करायचा आहे आणि देवाला आवडणारे वस्तू जे काही भस्म, बेल, पांढरे फूल, अक्षदा, शिवमूठ हे सर्व अर्पण करायचं आहे. पाचव्या सोमवारी शिवमूठ सातू आहे. तर उजव्या हातात सातू घेऊन त्यावर थोडेसे पाणी घेऊन तीन वेळेस भगवान शंकराला ही शिवामूठ अर्पण करायची आणि नंतर भगवान शंकराची आरती करून नैवेद्य अर्पण करायचा आहे. अशा प्रकारे पाचव्या श्रावण सोमवारी भगवान शंकराची पूजा करायची. दिवस मावळते वेळी कणकेचे पाच दिवे करून त्यांना देवासमोर प्रज्वलित करून त्यांची पूजा करायची आहे आणि नंतर त्यातील एक दिवा हा देवघरात ठेवायचा आहे आणि दोन दिवे आपल्या मुख्य दरवाजात चौकटीत ठेवायचे आहे आणि आणखीन एका दरवाजाच्या चौकटीत हे असे दोन दोन दिवे आपल्याला ठेवून द्यायचे आहे. यामुळे लक्ष्मी माता प्रसन्न होतात आणि आपल्यावर असलेले पितृदोष हे या उपायाने नाहीसे होतात. योगायोगाने या दिवशी सोमवती अमावस्या आल्यामुळे आपल्याला या दिवशी काही थोडे पितृदोष दूर करण्यासाठी उपाय करायचे. या दिवशी अमावस्या आल्यामुळे आपल्याला लक्ष्मी नारायणाचीही सेवा करायची आहे. लक्ष्मी नारायणाच्या फोटोची किंवा मूर्तीची पंचोपचार पूजा करून त्यांना गंध, धूप, दीप ओवाळून त्यांना पिवळे फूल आणि पिवळे फल अर्पण करायचे आहे.
या सेवेने माता लक्ष्मी आणि नारायण प्रसन्न होऊन आपल्याला फला शुभाशुभ आशीर्वाद देतात. आपल्या मुलांना अमावस्येच्या दिवशी आपल्या मुलांना ओवाळ ओवाळायचंही आहे. मुलांचं औक्षण या दिवशी आपल्याला करायचं आहे. मुलांच्या दीर्घ आयुष्यासाठी मुलांना अमावस्येच्या दिवशी ओवाळणे हे चांगले असते. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही अमावस्येच्या दिवशी आणि श्रावण सोमवारच्या दिवशी नक्की हा उपाय आणि आणि हा उपवास पकडा करा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.